अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी परभणी व बीडमधील घटनांचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. संविधानाची विटंबना व सरपंचाची निर्घृण हत्या या दोन्ही घटना भाजपा सरकार आल्यानंतर घडल्या आहेत. परभणीत एका आंबेडकरी विचाराच्या कार्यकर्त्याचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला आहे. या घटना अत्यंत गंभीर असून आंबेडकरी अनुयायी व राज्यातील जनतेत प्रचंड संताप आहे. सरकारने या मुद्द्यांवर उत्तर द्यायची तयारी दाखवावी, अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे.
बघा, या राज्याच्या जनतेच्या भावना आहेत. विधानसभा असो की लोकसभा असो, या जनतेच्या भावनाचे एक प्रतीक असतं आणि विरोधी पक्ष म्हणून जनतेच्या भावना सभागृहात ठेवणं, त्या सभागृहाच्या बाहेर ठेवणं हे आमचं काम आहे आणि ते आम्ही करू. माटवाडी असेल की महाराष्ट्रामधल्या अनेक ग्रामपंचायतीमध्ये आणि शहरामध्ये जनतेमधला रोष आपल्याला पाहायला मिळतोय. परवा नाशिकमध्ये सुद्धा लाखो लोकांनी त्या ठिकाणी या ईव्हीएम विरोधात प्रदर्शन केलं आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीला आपल्याला मांडलंच पाहिजे आणि आमचं कर्तव्य ते आम्ही मांडू. आणि राज्यातलं हे सरकार जनतेच्या मतातलं नाही. आपण पाहिलं असेल की आज मुख्यमंत्री मंत्र्यांचा परिचय करून देत असताना सत्ता पक्षाचे बाक सुद्धा वाजत नव्हते. म्हणजे सत्ता पक्षामध्ये सुद्धा कशा पद्धतीची निराशा आहे ते पण आपल्याला पाहायला मिळते आहे. हे लोक निवडून आले, तो उत्सव जो लोकांमध्ये असला पाहिजे, जे सरकार जनतेच्या मनातून येतं ते आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि म्हणून या ईव्हीएमचा अर्थ राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काही लावावा, पण हे जनतेच्या मतातलं सरकार नाही, हे सातत्यानं आम्ही सांगत राहू, ही आमची भूमिका आहे. दुसरा महत्वाचा प्रश्न, हे सरकार जनतेच्या मतातलं असतं तर परभणीसारखी घटना घडली नसती. जनतेची भीती या सरकारला नाही. ज्या पद्धतीनं परभणीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन करून तिथल्या लोकांना जे बेदम मारलं, एक जण काल त्याच्यातला दगावला. आज आम्ही स्थगन प्रस्ताव मांडला आणि स्थगन प्रस्तावाच्या माध्यमातून आजच्या कामकाजाचा शोक प्रस्ताव असल्यामुळे तो राहिला. आता उद्या आम्ही त्याच्यावरची चर्चा घडवू. पण यांना जनतेची भीती राहिली असती तर यांनी परभणीमध्ये बेकसूर लोकांवर अमानुष लाठीचार्ज केला नसता.
ज्या पद्धतीनं कोम्बिंग ऑपरेशन केलं गेलं, मुख्यमंत्री काल पत्रकार परिषदेमध्ये सांगत होते, मी ऐकत होतो की जो कोणी तोडफोड करेल त्यांच्यावर आम्ही कारवाई करू. मग त्यांच्या पोलिसांनीच तोडफोड केलेली आहे, पोलिसांनीच त्या ठिकाणी लोकांना लाठीचार्ज केलेला आहे, ते दिसत आहे, त्याचे व्हिडिओ पण आपल्या माध्यमातून दाखवले गेले. मग पोलिसांवर कारवाई का नाही, तिथल्या जिल्हाधिकाऱ्यावर कारवाई का नाही, तिथल्या एसपीवर कारवाई का नाही, हे प्रश्न या ठिकाणी निर्माण होतील. जे सामान्य माणसासाठी कायदे आहेत ते मोठ्या अधिकाऱ्यांसाठी कायदे आहेत. आणि मला असं वाटतं की दलितांवर ज्या पद्धतीनं परभणीमध्ये ज्या पद्धतीचा अत्याचार करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे, हे जाणून बुजून केलं गेलेलं आहे. सरकारचाही दोष तेवढाच आहे. एखादी घटना झाल्यानंतर त्या घटनेला वेळेस थांबवता येतं, पण त्या आंदोलन 4 तासाच्या पलीकडे चालवण्याचं काम सरकारने केलेलं आहे. जेव्हा कलेक्टरकडे परभणीच्या महिला भेटायला गेल्या तर तिथं 2च पोलीस होते. ज्यावेळेस लोक एकत्रित झाले त्यावेळेस पोलिसांची संख्या नाममात्र होती. बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची विटंबना आणि संविधानाची विटंबना करण्याचं काम झाल्यानंतर ज्या ठिकाणी आक्रोश निर्माण झाल्यानंतर वेळेस पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी ती घटना थांबवली असती तर मला वाटतं ती घटना झाली नसती. पण एखादी घटना 4 तासाच्या ज्या पलीकडे अगर चालत राहिली तर ती सरकार प्रायोजित राहते आणि परभणीची घटना त्याच पद्धतीची सरकार प्रायोजित होती हे आपल्याला या ठिकाणी निदर्शनास येते. आणि सरकारने उत्तर द्यावं. आणि महाराष्ट्रामध्ये जसं भीमा कोरेगावमध्ये घटना झाली तशीच काल परभणीमध्ये घटना करण्याचं पाप या सरकारने केलेलं आहे, त्याच्यातून सिद्ध होईल. दुसरं, बीडमध्ये ज्या पद्धतीनं तिथल्या सरपंचावर, 3 टर्मचा सरपंच होता, तरुण सरपंच होता, सगळ्या लोकांना घेऊन चालणारा सरपंच होता, त्याला ज्या पद्धतीने तुकडे तुकडे करून त्याला मारलं, मारल्यानंतर त्याच्यावर ज्या पद्धतीनं म्हणजे अत्याचार केला गेला, त्याच्यावर नाचले गेले, हे महाराष्ट्रामध्ये होत आहे. पोलिसांना घटना माहिती होती. ज्या देशमुखाचे रिश्तेदार पोलिसांकडे होते ते तिथल्या लोकांशी बोलत होते पोलीसवाले की नाही आता येतोय आता येतोय असं ते पोलीसवाले सांगत होते. म्हणजे त्या ठिकाणी जो त्याला किडनॅप केलेलं होतं त्या सरपंचाला, देशमुखाला, त्या ठिकाणी पोलिसांना माहिती असताना पोलीस त्या ठिकाणी गेले नाही आणि त्याच्या मेल्यानंतरच, त्याचा मृत्यू झाल्यानंतरच, त्याची निर्घृण हत्या झाल्यानंतरच पोलीस ऍक्शन मध्ये येत असेल तर राजकीय हत्यासत्र या महाराष्ट्रामध्ये या ईव्हीएम मधून निवडून आलेले सरकार करते आहे का, ही घटना सुद्धा या ठिकाणी निदर्शनास येते आहे. त्याचप्रमाणे रवींद्र चव्हाण नावाचे त्यांचे माजी मंत्री आणि आता आमदार, त्यांच्या बंगल्यावर वैभव नावाचा एका पोराला किडनॅप करून ठेवलेला आहे. 9 कोटी रुपये गायब झाले. याच्याजवळ कुठून आले 9 कोटी मला माहिती नाही, पण जी माहिती आमच्याजवळ आहे की रवींद्र चव्हाणच्या बंगल्यावर वैभव नावाचा एक माणूस त्याला किडनॅप करून ठेवलेला आहे. 9 कोटी गायब झाले, त्याच्याकडून 4.5 कोटी रुपये वसूल केले गेले आहेत. 4.5 कोटी रुपये मिळाले नाहीत म्हणून त्याच्यावर तिथं अत्याचार चाललेला आहे, अशी पण माहिती आमच्याजवळ आलेली आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलं की ईव्हीएम मशीन मध्ये गडबडीने हे लोक निवडून आले आणि म्हणून यांच्याकडे जनतेचा धाक राहिला नाही. आणि आल्या आल्या महाराष्ट्रामध्ये दलितांवर, बहुजनांवर अन्याय करण्याचं काम फडणवीस सरकार करते आहे का, हा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे. आणि म्हणून आज आम्ही स्थगनच्या माध्यमातून तो विषय सभागृहात मांडलेला होता, पण अध्यक्षांनी त्याला परवानगी दिलेली नाही.